रिसोड सरपंच संघटनेचा एल्गार, न्याय मिळालाच पाहिजे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी रिसोड सरपंच संघटना आक्रमक भूमिका स्वीकारून न्याय मागताना दिसत आहे. राजकारणात काम करताना वैयक्तिक जीवनात मोठ्या अडचणी येतील तर युवक राजकारणाकडे पाठ फिरवतील, म्हणून सरपंच संरक्षण कायदा यावा व संतोष देशमुख यांचे मारेकरी व साथीदार यांना कठोर शिक्षा देऊन पीडित परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. रिसोड तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष बळीराम बोडके, उपाध्यक्ष शत्रुघ्न बजड, सरपंच प्रतिनिधी विष्णू जाधव, सदस्य दीपक वाळूकर व अन्य सदस्य उपस्थित राहून तहसील रिसोड यांना निवेदन दिले. रिसोडमधून आपले प्रतिनिधी वैभव बाजड.
मी ग्रामपंचायत वडजी येथील सरपंच शत्रुघ्न बाजड, रिसोड तालुका सरपंच संघटनेच्या वतीने मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची निंदा करतो. राजकीय जीवनात काम करत असताना वैयक्तिक जीवनातला खूप सारा वेळ समाजाला द्यावा लागतो. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीत अशा राजकीय हत्या होणं एकदम निंदनीय आहे. मी एक सरपंच म्हणून रिसोड तालुका सरपंच संघटनेच्या वतीने सरकारला विनंती करतो की सरपंचांच्या बाजूला कठोर कायदा करण्यात यावा. सोबतच झालेल्या हत्येची सखोल चौकशी करून मारेकरी व त्यांचे साथेकरी यांना शिक्षा देण्यात यावी व पीडित परिवाराला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा.